पोलीस भरतीची तयारी करत असणाऱ्या राज्यातल्या तरुणांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. सतरा तारखेला झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बैठकीनंतर पोलीस भरतीच्या हालचालीला वेग आला आहे. कुठल्याही क्षणी पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते. त्यासोबतच जिल्हा स्तरावर सुद्धा पोलीस भरतीच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. काही जिल्ह्यांच्या रिक्त पदाची माहिती सुद्धा समोर येत आहे. त्यापैकी एका जिल्ह्याची माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीविषयी, वनरक्षक भरतीविषयी आलेल्या अपडेटची माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांचे कार्यालय, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पंचवीस अंतर्गत माहिती पुरवण्याबाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, माहितीच्या अधिकाराखाली रिक्त जागेची माहिती मागवलेली होती. उपरोक्त संदर्भांकित विषयान्वये अर्जदार पाहून घ्या, समोर दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अर्जानुसार मागवलेली आस्थापना शाखेची संबंधित असलेली माहिती खालीलप्रमाणे पुरवण्यात येत आहे. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, मुद्दा क्रमांक एक, अमरावती जिल्हा पोलीस मधील पोलीस शिपाई, पोलीस वाहन चालक, पोलीस बँड्समन एकूण पदे मंजूर व दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी रिक्त होणाऱ्या पदांची माहिती. आता माहितीचा तपशील पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो तुम्ही. तर पोलीस शिपाई संवर्गात मंजूर पदे एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी पदे मंजूर आहेत व एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी एकूण दोनशे चौदा पदे रिक्त राहतील. तसेच पोलीस शिपाई चालक संवर्गात एकूण मंजूर पदे पंचावन्न व दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी एकूण दोन पदे रिक्त राहतील. या आस्थापनेवर बँड्समन करिता स्वतंत्र पदे मंजूर नसून उपलब्ध संख्याबळातून भरण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अमरावती ग्रामीण इथली ही रिक्त पदांची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर पोलीस भरती संबंधित व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत असतात, तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.